हळदी कुंकासाठी तेच तेच तिळगुळ देऊन तुम्ही सुद्धा कंटाळला असाल ना, तर पाहता क्षणी खाण्याचा मोह आवरणार नाही आणि खाणारा प्रत्येक व्यक्ती तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही असा हा पदार्थ तयार होतो. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आता आपण रेसिपीकडे वळूया. तर त्यासाठी मी इथं काय केलंय, एक वाटी पांढरे तीळ घेतले आहेत. आता आपण काय करणार आहोत, कढईमध्ये घेतलेले तीळ घालून गॅसची आच मंद करून सतत हलवत हलवत तीळ उडायला लागले, त्याचबरोबर खमंग असे भाजेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत. चला तर इथे मी सतत हलवत हलवत छान असे तीळ भाजून घेतले आहेत. आता आपण हे भाजलेले तीळ कढईमध्येच ठेवून पूर्णपणे थंड झाल्यावरती मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढायचे आणि आधी तिळाचा कूट करायचा, नंतरच गूळ घालायचा. तीळ मिक्सरमधून बारीक करते वेळेस ना तीळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे, त्याचबरोबर तीळ आपल्याला पल्स मोडवरतीच बारीक करून घ्यायचे आहेत. बघू शकतायत इथे आपले तीळ बारीक करून झाले आहेत. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. गूळ घातल्यावरती सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचंय, जेणेकरून गुळाचे खडे राहायला नको, त्याचबरोबर एक संथपणा आपल्या सारणाला येईल, त्यामुळे इथे आपल्याला गूळ देखील चांगला असा बारीक करून घ्यायचा आहे. गूळ किती घेतला आहे तर एक वाटी तिळासाठी इथे मी एकच वाटी गूळ घेतला आहे. गूळ कोणता वापरायचा तर इथे आपल्याला चिकीच्या गुळाचाच वापर करायचा आहे. बघू शकतायत गूळ देखील तिळामध्ये छानपैकी असा बारीक झाला आहे. आता आपण हे तयार केलेलं सारण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. सारण तुम्हाला भांड्यामध्ये काढताना लक्षातच येत असेल की मस्त असं सारण आपलं इथे तयार झालं आहे. ह्या सारणामध्ये आपण एकही थेंब तुपाचा वापर केला नाही, त्यामुळे हे सारण महिनाभर टिकतं. पण आपण हे सारण लगेचच वापरणार आहोत, त्यामुळे ह्यामध्ये आता पाव चमचा जायफळ देखील किसून घालणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला पदार्थ तयार करायचा असेल त्यावेळेस सारणामध्ये असं जायफळ किसून घालायचं, नाहीतर जायफळाचा स्वाद ना थोडासा कमी असा लागतो, त्यामुळे ज्यावेळेस पदार्थ तयार करायचा त्यावेळेसच घालायचं. आता छान असं जायफळ किसून घातलं आहे, एकजीव करू आणि लगेचच आता आपलं तयार झालेलं सारण बाजूला ठेवू. आता आपण पुढची कृती करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. इथे जो 0 नंबरचा रवा असतो ना तोच मी इथे घेतला आहे. अजिबात मैदा गव्हाचं पीठ घ्यायचं नाहीये, फक्त आणि फक्त रवाच इथे वापरायचा आहे. आता आपला पदार्थ मस्त असा खुसखुशीत तयार होण्यासाठी आता आपण एक मोठा चमचा कडकडीत साजूक तुपाचं गरम असं मोहन घालणार आहोत. त्यामुळे पदार्थ खुसखुशीत बनतो, कडक असा बनत नाही, तोंडात टाकताच विरघळणारा तयार होतो. आता हे मी तूप गरम करून घेतलं आहे, लगेचच रव्यावरती घालून सगळं असं तुपाचं मोहन रव्याला छान असं लावून घ्यायचं आहे.
बघू शकतायत मस्त अशी मूठ वळायला लागली आणि रव्यामध्ये तुपाचं मोहन छान असं मिक्स झालं की लगेचच आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं दूध घालून हलकासा सैलसर असा रवा भिजवून घ्यायचा आहे. इथे मी जे दूध वापरलं आहे ना ते आधी गरम करून पूर्णपणे थंड केल्यावरतीच दूध वापरलं आहे. आता बघू शकतायत लागेल तसं थोडं थोडं दूध घालून हलकासा सैलसर असा रवा भिजवून घेतला आहे. झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. रवा भिजवताना एकदम दुधाचा वापर करायचा नाही, एखाद्या रव्याला दूध कमी लागू शकतं किंवा जास्त. आता 10 मिनिटांनंतर रवा देखील छानपैकी असा भिजला आहे. झाकण काढून आणखी 2 ते 3 मिनिटं चांगला असा मळून घेऊ. चला तर चांगला असं मळून झाला आहे. छोटासा असा गोळा काढायचा, हातावरती एकसारखा करायचा आणि लगेचच पुढच्या कृतीकडे वळायचं. तर इथे बघू शकतायत छान अशी बोटी आपली तयार झाली आहे. काय करायचं आता, पोळपाटावर ठेवून पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. अजिबात जाड पुरी करायची नाही. जर जाड पुरी केली तर पदार्थ मऊ तयार होऊ शकतो, त्यामुळे जमेल तितकी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. आता लाटलेली पुरी हातावरती घेऊन चिमटीच्या साहाय्याने थोडंसं मध्यभागी प्रेस करून तयार केलेला सारण अर्धा चमचा भरून करंजी बंद करून घ्यायची आहे. करंजी बंद करता वेळेस जर ती नीट अशी बंद केली नाही ना तर करंजी तळता वेळेस करंजीमधील सारण बाहेर येऊ शकतं. तर मी इथे छान अशी करंजी बंद करून घेतली आहे. करंजी बंद करता वेळेस तुम्हाला जर असं वाटत असेल ना की करंजी नीट बंद होत नाही तर काय करायचं, थोडासा दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून छान अशी करंजी बंद करून घ्यायची आहे. पण रवा जर नीट भिजवलेला असेल ना तर तशी गरज पडत नाही, पण जर गरज पडलीच ना तर तुम्ही असं करू शकता. आता आपली करंजी बंद करून झाली आहे. करंजीच्या कटरने थोड्याशा साईडच्या कडा कट करायच्या. कडा कट करते वेळेस देखील करंजीमधील सारण बाहेर येणार नाही अशाच पद्धतीने हलक्याशा कडा कट करून घ्यायच्या आहे. आता उरलेल्या बाकीच्या देखील अशाच पद्धतीने तयार करू. एकदमही करंज्या बनवून ठेवायच्या नाही. 10 ते 12 तयार झाल्या की लगेचच तळायच्या. आता करंजी तळण्यासाठी तेल कसं गरम करायचं तर मध्यम असं तेल गरम झालं की लगेचच तयार करून घेतलेल्या करंज्या एक एक सोडायच्या आणि चांगल्या मंद आचेवरती तळून घ्यायच्या. करंज्या बनवता वेळेस एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की एकदम जास्त देखील करंज्या बनवून ठेवायच्या नाही, नाहीतर सगळ्या करंज्या होईपर्यंत त्या आधीच्या करंज्या केलेल्या सुकतात आणि तळायला गेलं की त्या करंजीमधील सारण बाहेर येऊ शकतं. त्यामुळे 10 ते 15 करंज्या झाल्या की लगेचच तळून घ्यायच्या. बघू शकतायत मस्त अशा हलवत हलवत मंद आचेवरती छान अशा करंज्या इथे मी तळून घेतल्या आहेत. लगेचच आता आपण काढून घेऊ. उरलेले देखील अशाच पद्धतीने बनवून घेऊ. सगळे इथे आपल्या mini tilachya karnjya तयार झाल्या आहेत. बघतानाच इतक्या सुरेख दिसतात ना की अगदी मोह आवरत नाही, पटकन अशी एक उचलून खावीशी वाटते. तर वाट कशाची बघताय, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. धन्यवाद.